त्यांना दिलाय आणि शिंदे साहेबांनी ह्याच बेसवर MMRDA मध्ये दिलाय त्यांना, BKC ला.
तो सर अभी
महापालिकेचे नाही, सगळे शासनाचे पैसे आहेत. काय हो कदम साहेब? हा.
हे आपलं आगरी कोळी भवन आपण महापालिकेने देऊन ग्राउंड +1 केलेलं आहे. आता वरती आपल्याला आणखी 3 माळ्याचा निधी आलेला आहे.
फायनल करा. 7 वर्ष झाली साहेब त्याला चालू होत.
नाही सर, ते आपण वाढीव आणखी 3 माळे निधी
हो, पण ते करा फायनल आणि ते लवकर याचं उद्घाटन करायचंय. ते टार्गेट ठेवा तुम्ही दिवाळीचं.
सर. ही सर आता ही निवडणुकीच्या अगोदर जी कामं आली ती 850 कोटीची आलेली, 52 कामं होती आपली. 52 कोटी आपल्याला तत्वतः मान्यता मिळाली. 27 कामं होती, तर त्यातली 19ला आपण वर्क ऑर्डर दिलेले आहे. 3 टेंडर प्रक्रिये.
आपण पाहणी केली, त्यामुळे त्यात असं निर्णय झाला की तो जागा आपल्याकडे जवळजवळ 11-12 हजार आहे आणि ताब्यात फक्त 4000 मीटर आहे, बाकी तो डोंगर आहे. तर त्याचं काय केलं तुम्ही?
सर, याच्यामध्ये त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे खात्री केली आपण. ते 1 मीटर जे आहे ते डोंगराळ आहे आणि उर्वरित जे आहे 5156 स्क्वेअर मीटर जो घोडबंदर रोड आहे तो आतमध्ये सरकलाय सर.
हां,
डीपीच्या अलाइनमेंटपेक्षा तो आत सरकल्यामुळे रस्त्याखाली जवळजवळ 5156 स्क्वेअर मीटर जे आहे.
हां, एवढी जागा म्हणजे घोडबंदर रोड अजून आतमध्ये आहे.
हो सर, आत सरकलाय सर तो, तो इकडे व्हायला.